डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे बाटाबाटी आणि शुद्धीकरण. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 20 ऑक्टोबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. बाटाबाट म्हणजे विटाळ, अस्पृश्यता आणि तथाकथित व्यवस्थेमध्ये कशाला बाट झाला कशाला विटाळ झाला तर त्याचे शुद्धीकरणाचेही मार्ग आखून दिलेले आहेत आणि त्या त्या प्रकारे अनेक प्रकारचे अभिषेक घालून तथाकथित बाटलेली वस्तू, व्यक्ती किंवा अजून काही काही शुद्ध केलं जातं. हे धर्मकारणात आपण नेहमीच पाहत आलेलो आहोत, त्यांचं त्यांना लखलाभ. पण हीच फॅशन आता राजकारणामध्येही रूढ होते आहे. राजकारणी आणि राजकीय कार्यकर्ते या शुद्धीकरणाचे प्रयोग आणि बाटाबाटीचे प्रयोग पुन्हा पुन्हा करताना आपण राजकारणामध्ये बघतो आहोत. या सगळ्यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बाटाबाटी आणि शुद्धीकरण. ज्याला सारासार विवेक आहे, ज्याला सारासार विवेक आहे त्यालाच हे धक्कादायक वाटू शकते, बाकीच्यांना नाही. ज्याला सारासार विवेक आहे त्यालाच हे धक्कादायक वाटू शकते. कशाच्याही आणि कुणाच्याही स्पर्शाने इथे काहीही आणि कधीही बाटू शकते. कशाच्याही आणि कुणाच्याही स्पर्शाने इथे काहीही आणि कधीही बाटू शकते. इथे काहीही आणि कधीही बाटू शकते. पुन्हा एकदा ही बाटाबाट आणि शुद्धीकरण लक्षात यावं त्यासाठी पहिलं कडवं पुन्हा नीटपणे समजून घेऊ. ज्याला सारासार विवेक आहे त्यालाच हे धक्कादायक वाटू शकते. ज्याला सारासार विवेक आहे त्यालाच हे धक्कादायक वाटू शकते. कशाच्या आणि कुणाच्याही स्पर्शाने इथे कधीही काहीही वाटू शकते. कशाच्याही आणि कुणाच्याही स्पर्शाने इथे काहीही आणि कधीही वाटू शकते. इथे कधीही आणि काहीही वाटू शकते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं ही वात्रटिका आणखी पुढं घेऊन जात आहे. ज्याला कशाला झाली बाटाबाटी, विटाळ अस्पर्श, ज्याला कशाला झाली बाटाबाटी ते ते सगळे अपवित्र मानले जाते. ज्याला कशाला झाली बाटाबाटी ते ते सगळे अपवित्र मानले जाते. जात धर्म आणि रंगालाही साक्षीदार म्हणून मध्येच आणले जाते. जात धर्म आणि रंगालाही साक्षीदार म्हणून मध्ये आणले जाते. साक्षीदार म्हणून मध्ये आणले जाते. कुठं? धर्मकारणाला राजकारणामध्ये ओढलं जातं. हे अधोरेखित करणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. ज्याला कशाला झाली बाटाबाटी, मग ते पुतळा असेल, एखादा फोटो असेल, एखादी वस्तू असेल, एखादं स्थान असेल, वगैरे वगैरे काय जे असेल ते. म्हणून ज्याला कशाला झाली बाटाबाटी, ज्याला कशाला झाली बाटाबाटी ते ते सगळे अपवित्र मानले जाते. जात धर्म आणि रंगालाही साक्षीदार म्हणून मध्ये आणले जाते. जात धर्म आणि रंगालाही साक्षीदार म्हणून मध्ये आणले जाते. साक्षीदार म्हणून मध्ये आणले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं की जे अपवित्र झालं, जे विटाळलं, जे बाटलं, त्याच्या शुद्धीकरणाची सोय आपल्याकडं करून ठेवलेली आहे. त्यावरचं तिसऱ्या कडव्यातलं हे भाष्य. बाटाबाटी एवढी शुद्धीकरणालाही, बाटाबाटी एवढी शुद्धीकरणालाही इथे अगदी सुलभ अशी व्यवस्था आहे. बाटाबाटी एवढी शुद्धीकरणालाही इथे अगदी सुलभ अशी व्यवस्था आहे. बाटाबाटी आणि शुद्धीकरणाचाही किळस यावा अशीच ही अवस्था आहे. बाटाबाटी आणि शुद्धीकरणाचाही किळस यावा अशीच ही अवस्था आहे. अशीच ही अवस्था आहे. कशानं काहीही क्षुल्लक गोष्टींना बाटू शकतं, तसं कशानंही काहीही ते पवित्र होऊ शकतं, याची गॅरंटी इथल्या व्यवस्थेनं इथल्या समाज मनाला देऊन ठेवलेली आहे. हे सांगणारं वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. बाटाबाटी एवढी शुद्ध करण्याचीही, बाटाबाटी एवढी शुद्धीकरणाची इथं अगदी सुलभ व्यवस्था आहे. बाटाबाटी एवढी शुद्धीकरणाचीही इथं अगदी सुलभ अशी व्यवस्था आहे. बाटाबाटी आणि शुद्धीकरणाचाही किळस यावा अशीच इथली अवस्था आहे. बाटाबाटी आणि शुद्धीकरणाचाही किळस यावा अशीच इथली अवस्था आहे. किळस यावा अशीच इथली अवस्था आहे.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बाटाबाटी आणि शुद्धीकरण.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.